हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. आज आपण पाहत मस्त अगदी पाच मिनिटात होणारी हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी. यासाठी मी एक बीट घेतलेला आहे आणि ते एक पन्नास टक्के असं शिजवून घेतलेलं आहे. चला तर सुरुवात करू आपल्या रेसिपीला. आपण सर्वप्रथम या बीटावरची साल काढून याला छान किसून घेणार आहोत. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही यातलं वापरू शकता. तुम्हाला एक अख्खं पाहिजे असेल तर एवढं वापरू शकता किंवा यातलं मी अर्धं वापरणार आहे. आता छान याला आपण कट करून याच्यावरची साल काढून व्यवस्थित आपण जेवढं पाहिजे तेवढं किसून घेणार आहोत. एकदम बारीक अशा किसणीने, ही छोटीवाली किसणी आहे माझ्याकडं, ह्याच्याने असं छान असं बारीक किसून घ्यायचं आहे. पहा आपण बीट छान असं किसून घेतलेलं आहे. पहा आपण छान असं बीट किसून एका वाटीत काढलेलं आहे. मोठं जरा मोठं वाडगं आहे. त्यामध्ये आपण एक वाटी दही ॲड करूया. पहा आपण सर्व दही आता ॲड करून छान असं मिक्स करून घेऊया. पहा व्यवस्थित आपण बीटामध्ये हे दही छान असं एक जीव छान असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण एक चिमूटभर साखर आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. छान ह्याला पण मिक्स करून घेऊया. पहा व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही आणि दही आणि बीट दोन्हीही पौष्टिक आहेत, त्यामुळे मस्त अगदी छान अशी रेसिपी तयार होते दह्यापासून आणि बीटापासून. व्यवस्थित आपण सर्व मिक्स केलेलं आहे. आता यासाठी आपण लागणारा एक तडका तयार करून घेऊया. पहा गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात तेल ॲड केलं आहे. आता या तेलामध्ये आपण मस्त थोडंसं जिरं आहे, एक दोन मिरच्या घेतल्यात ओल्या आणि थोडासा कढीपत्ता आहे, सर्व ॲड करूया. छान याची फोडणी तयार करून घेऊया. पहा आपला तडका तयार आहे. आता हे आपण या दह्यावर ॲड करून घेऊया. पहा आपण तडका ॲड केलेला आहे, सर्व छान मिक्स करून घेऊया. पहा व्यवस्थित मस्त छान अशी आपली ही दह्याची आणि बीटाची रेसिपी तयार झाली आहे. खूप मस्त लागते, लहान मुलांना मोठ्यांना सर्वांना तुम्ही देऊ शकता आणि भरपूर असं रक्तवाढीसाठी फायदेशीर हे ठरू शकते. पहा व्यवस्थित आपलं सर्व मिक्स झालेलं आहे. पहा तयार आहे आपली मस्त अशी छान अशी, दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे आणि मस्त खायला पण चविष्ट अशी बीटाची रेसिपी तयार झाली आहे. पहा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.